मित्रांनो, संपले इलेक्शन, जपा आपले रिलेशन. विधानसभेची आमदारकीची निवडणूक आता झालेली आहे, रिझल्ट पण आलेले आहे हम्म? आणि सरकार पण थोड्या दिवसात स्थापन होईल. हं? बहुधा सगळ्यांच्या मनातील आमदार हे निवडून आलेले असावेत अशी मी अपेक्षा करतो. देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितला असेल, विषय आपला आहे हम्म? की एका बैलाच्या व्यवहारामधून हम्म स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांचा निर्घृण खून करण्यात आलाय, गोळी झाडण्यात आलेली आहे आणि ह्या प्रकरणातील आपण नवीन अपडेट आज जाणून घेणार आहोत. हम्म? तर शहाजी काकडे यांना एक दीड महिना झालेला एक जामीन होऊन आणि चार पाच महिने ह्या प्रकरणाला झालेले आहे. हम्म? त्यापेक्षाही जास्त दिवस माझ्या मते झालेले असावे आणि बरेचसे अपडेट आपण हे आपल्या चॅनलवरती कंटिन्यू देत असतो. हम्म? तर त्या हिशोबाने आजची ही अपडेट महत्वाची आहे. हम्म? तर चार्जशीट दाखल झालं, त्याची अपडेट आपण दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलला दिलेली आहे. हम्म? आणि बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातूनही तुम्ही अपडेट घेत असाल, परिस्थिती काय आहे हे बघत असाल. तर आजची अपडेट आहे की चार्जशीट नंतर आता गौतम काकडे, त्याचा भाऊ गौरव काकडे किंवा ती बाकीचे जे मेंबर आहे जे अटक झालेले आहे त्यांना आणि न्यायालयीन कोठडी भोगत आहे, तर त्यांचा जामिनाचा मार्ग एक मोकळा झालेला आहे. कुठल्याही आरोपीस चार्जशीट दाखल झाल्यानंतर जामिनासाठी हा अर्ज करण्यात येतो किंवा करता येतो. मग त्यांनीही बारामती सत्र न्यायालयामध्ये याच्यासाठी जामिनासाठी अर्ज केलेला होता आणि त्याच्यावरती काल बावीस नोव्हेंबरला ही सुनावणी झालेली आहे. आणि सुनावणीच्या मध्ये काय घडलेलं आहे, कशा पद्धतीने सुनावणी झालेली आहे, कोर्टाने दोघांची बाजू ऐकून काय निर्णय दिलेला आहे, तर या संदर्भात आपण ही अपडेट जाणून घेतोय. सत्र न्यायालयामध्ये ही कालची जी सुनावणी झाली, तर ह्या सुनावणीचं कामकाज आरोपी गौतम काकडे किंवा बाकीच्या मेंबरांचं वकीलपत्र हर्षद निंबाळकर, एस एन बापू जगताप यांनी घेतलेले आहे आणि त्यांनीच ते काम पुढे पाहिलेले आहे. तसेच अंकिताताई निंबाळकर यांची बाजू सरकारी वकील असेल किंवा प्रायव्हेट वकील असेल, मग त्याच्यामध्ये प्रसन्न जोशी, सुनील वसेकर, राजेंद्र कातोरे यांनी कामकाज बघितलं आहे. भक्कमपणे अंकिताताईंची बाजू मांडली आणि जामिनाचा अर्ज फेटाळून लावलेला आहे. चार्जशीटमध्ये पोलिसांनी अतिशय उत्तमपणे आणि योग्य ती माहिती मांडलेली होती. आणि काल कोर्टामध्ये ही ही बाजू वकिलांनी एकदम भरभक्कमपणे बाजू मांडली की कशा पद्धतीने यांनी हे प्रकरण घडवलंय आणि हा जो कट होता हा सुनियोजित होता, म्हणजे प्री प्लॅनिंग. तर तो कसा, तर एखादी गोष्ट जर घडवायची असेल तर त्याचं प्लॅनिंग करून त्या गोष्टीला रंगरूप दिला जातो. तसंच याच्यामध्ये घडलेलं आहे अशी ही बाजू वकिलांनी कोर्टासमोर ठेवली आहे. तर थोडक्यात असं की या बैलाचा व्यवहार झाला, व्यवहार होऊन दोन तीन दिवस झाले आणि पैशाची काही देवाणघेवाण झाली. संतोष भाऊ तोडकर हे या व्यवहारात पार्टनर होते, तर त्यांनी त्यांच्या हिश्श्याचे पैसे दिलेले होते आणि गौतम काकडेचे हिश्श्याचे पैसे राहिलेले होते. तर फोन करून यांना बोलवण्यात आलं की तुम्ही येऊन जा, आपला व्यवहार आपण मिटता करून घेऊ, बाकीचे राहिलेले पैसे घेऊन जा, अशा पद्धतीचा फोन झाला आणि बोलावणी केली. तर तिथं रणजित सर निंबाळकर असतील, अंकिताताई असेल किंवा अंकुरनला घेऊन तिथं पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर हे प्रकरण मिटण्याच्या परिस्थितीत नव्हतं, त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, हं धक्काबुक्की झाली आणि गौतम काकडेने त्याच्या भावाला गौरव काकडेला फोन करून बोलावलं. तर तो आल्यानंतर किंवा त्यांची माणसं आल्यानंतर ते लाठी काठी घेऊन आले किंवा गौरव काकडे हा पिस्तूलच घेऊन आला आणि त्या बाचाबाचीमध्ये या सर्व गोष्टीमध्ये त्यांनी गोळी झाडली आणि ती पण इथं कानशिलामध्ये गोळी झाडली. तर हे जे घडलेला प्रसंग आहे हा अगदी योग्य पद्धतीने वकिलांनी कोर्टासमोर मांडला, कोर्ट कोर्टाला ही बाजू पटवून दिली, बारामती सत्र न्यायालयाला पटवून दिली आणि कोर्ट ह्या डिसिजन वरती आलं. आणि यांची मागची बाजू तपासली गेली की यांचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, का यांच्यावरती पहिले गुन्हे आहे का, पहिले काही जामीन वगैरे आहे का, सगळ्या गोष्टीची शहानिशा केली आणि कोर्टानं डिसिजन घेतलं की यांना आता तुर्तास जामीन देणं योग्य नाही किंवा आज हे जामिनास पात्र नाहीये. एक तरुण शिक्षकी पेशा आणि शिक्षकी पेशेमधून आज लाखो लोकांना पोलीस भरती प्रशिक्षण किंवा असेल किंवा मिलिटरी भरती परीक्षण या माध्यमातून एक अकॅडमी चालवता शिक्षक आहे आणि त्यांनी बैलाचा व्यवहार केला, व्यवहार पूर्ण करायचा तर यांनी दडपशाहीच्या माध्यमातून उलट्या सुलट्या गोष्टी केल्या आणि आमचे सर्जाचा व्यवहार पूर्ण झाले नाही, आमचेच पैसे बाकी अशी उलटसुलट बतावणी केली मार्केटमध्ये. ही सगळ्या गोष्टीची कोर्टाने शहानिशा करून काल यांनी जो अर्ज केलेला होता जामिनासाठी तुर्तास यांचा अर्ज खारिज करून टाकलेला आहे. पुनरुपी हे अर्ज करू शकता, उच्च न्यायालयात जाऊ शकता, पण तुर्तास या महिना दीड महिन्यात तरी यांना जामीन होईल अशी कुठलीही वाट कोर्टाने यांना ठेवलेली नाही. हम्म पुरतासा मार्ग मोकळा केलेला आहे. शहाजी काकडेंचा जामीन मागेच झालेला आहे किंवा सर्जा सुंदर बैलावरती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. याच्यावरती आपले व्हिडिओ आलेले आहे, बाकीच्या चॅनलचे व्हिडिओ हे येत राहतात. हम्म तर याच्याबद्दल बोलणं आपल्याला उचित नाहीये. तर आता मुख्य प्रोसेस ही आहे की ह्या प्रकरणाची दिशा नेमकी कुठे चाललेली आहे, तर ही योग्य मार्गाने ही दिशा चाललेली आहे आणि अंकिताताईंना न्याय मिळेल अशा पद्धतीचं हे प्रकरण आता सध्या तरी दिसत आहेत. यामध्ये कोर्टानं जो अर्ज फेटाळला आहे तर यामध्ये मुख्य बाब कोर्टाच्या निदर्शनात वकील साहेबांनी आणून दिली की आरोपी जर बाहेर आले तर याच्यामध्ये जे साक्षीदार आहे याच्यामध्ये फेरबदल होऊ शकतो. ज्यांनी साक्ष दिलेली आहे त्यांनाही त्रास होऊ शकतो किंवा जे काही कोर्टात पुरावे सादर केलेले आहे पुरावे गहाळ होऊ शकता, अशा काही गोष्टी घडू शकता. हे सराईत गुन्हेगार आहे, पहिले यांच्यावरती गुन्हे आहे, जामिनावरती हे बाहेर आहे, ही बाजूही पटवून दिली. ह्या प्रकरणाला कशा पद्धतीने यांनी आकार दिला, कशा पद्धतीने व्यवहार झाला, त्याचे पुरावे, या सगळ्या गोष्टींची खातरजमा कोर्टाने केली आणि यांचे जामीन फेटाळले. मित्रांनो, स्वर्गवासी रणजित सर एक गरीब कुटुंबातील व्यक्तिमत्व, जे अतोनात कष्ट घेऊन शिक्षण घेऊन पुढे आलेले व्यक्तिमत्व आणि नुकतेच बैलगाडा क्षेत्रात पाय रोवलेले, पण त्यांच्या पाठीमागे छोटीशी मुलगी अंकुरण, पत्नी, अं, म्हणजे थोडक्यात गरीब परिस्थिती हे कुटुंब आणि ह्या कुटुंबाला हा न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने आमचे चाललेले हे प्रयत्न असेल, जाहीर सभावाल्यांचे प्रयत्न असेल किंवा बाकीचे कोणाचे असतील तर शंभर टक्के रणजित सरांना न्याय मिळाला पाहिजे ह्या दिशेने हे सर्व चाललेले प्रयत्न आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया अशाच नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.